मुरारजी देसाई वस्ती शाळेत रक्षाबंधन साजरी. स्वतः विद्यार्थ्यांनी शाळेत आपल्या हाताने तयार केले राखी. सामूहिक रक्षाबंधन शाळेने केल्याने एक आदर्श उदाहरण बनले आहे. रक्षाबंधन हा देशात पवित्र सण आहे आणि सर्वत्र मोठ्या उत्साहात रक्षाबंधन देशात साजरे होत असल्याचे दिसून आले. शनिवारी जवळच असलेल्या बेटबालकुंदा येथील मुरारजी देसाई वस्ती शाळेच्या परिसरात विद्यार्थी रांगेत उभे असलेल्या विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना राख्या बांधून, त्यांना पेढा खाऊ घालून आणि आरती करून मोठ्या उत्साहात रक्षाबंधन साजरे केले, ज्यामुळे इतर शाळांसाठी एक आदर्श निर्माण झाला. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून विद्यार्थी स्वतः आपल्या हाताने राख्या तयार करत आहेत. त्यांना शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेऊन तयार केल्या. शिक्षक आपल्या स्वखर्चाने सर्व राखीसाठी लागणारे साहित्य विद्यार्थ्यांना दिले. यावेळी जिल्हा समाज कल्याण विभागाचे अधिकारी प्रकाश सूर्यवंशी, तालुका समाज कल्याण विभागाचे अधिकारी दिलीप कुमार उत्तम आणि मुख्याध्यापक संजय रोहिले यांनी शनिवारी शाळेचा सत्र संपल्यानंतर विद्यार्थ्यांनी विशेष पद्धतीने रक्षाबंधन साजरे केल्याबद्दल आनंद व्यक्त केला. यावेळी मुख्याध्यापक संजय रोहिले, वसतिगृह अधीक्षक बसप्पा कांबळे, प्रमुख चंद्रकांत पावडशेट्टी, नागराज नाटीकर, गौतम गायकवाड, शिवराज वग्गे, दुशांत जाधव, रमेश जमादार, यल्लालिंग जमादार, नैनावती गुडुगे, सुजाता रामपुरे, रेश्मा बिरादार, शरणबसप्पा पोस्ते, शिवानंद कमलापुरे, दिगंबर बोपके, अमोल रामलिंगे, सविता कांगे आदी उपस्थित होते.
ಹಾಂ ಹಾಂ ಕೊಡ್ರಿ, ಸ್ವೀಟ್ ಕೊಡ್ರಿ.